माता महागौरीची कथा. देवी भगवतीचे आठवे रूप माता महागौरी म्हणून ओळखले जाते. नवरात्रीचा आठवा दिवस, ज्याला महाअष्टमी देखील म्हणतात, ही माता महागौरीची पूजा करण्याचा विशेष दिवस आहे. या दिवशी पूर्ण विधींनी माता महागौरीचे ध्यान आणि पूजा केल्याने भक्तांना कल्याण मिळते आणि तिच्या कृपेने अशक्य कामे देखील शक्य होतात. देवी महागौरीचे रूप. माता महागौरीचे रूप अत्यंत गोरे आणि दिव्य आहे. तिचा गोरा रंग शंख, चंद्र आणि कंद पुष्पासारखा मानला जातो. माता महागौरीचे वाहन बैल आहे. तिला चार हात आहेत. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे आणि दुसऱ्या हातात अभय मुद्रे आहेत. तिच्या डाव्या हातात डमरू आहे आणि दुसऱ्यावर वरद मुद्रे आहे. या स्वरूपात माता महागौरी अत्यंत शांत दिसते. ती पूर्णपणे पांढरी वस्त्रे आणि दागिने घालते, म्हणूनच तिला श्वेतांबरधारा असेही म्हणतात. माता महागौरीच्या उत्पत्तीची कथा. पुराणांमध्ये वर्णन केले आहे की लहानपणापासूनच माता पार्वतीने गुप्तपणे भगवान शिवाला आपली आपला पती मानले होते. भगवान शिवाशी लग्न करण्यासाठी तिने अनेक वर्ष कठोर उपवास आणि तपश्चर्या केली, ज्यामुळे तिचे संपूर्ण शरीर काळे झाले. त्यानंतर एक वेळ आली जेव्हा भगवान शिवाने तिच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले. अशा प्रकारे माता पार्वतीने तिच्या इच्छित पतीला प्राप्त करण्यासाठी केलेली तपश्चर्या पूर्ण केली. त्यानंतर तिने स्वतःला शुद्ध करण्यासाठी गंगेत स्नान केले. वर्षानुवर्षे केलेल्या कठोर तपश्चर्येमुळे आणि त्यानंतर गंगेत स्नान केल्याने आईचा रंग अत्यंत गोरा आणि तेजस्वी झाला. तिची तेजस्वी आभा शंख आणि चंद्रासारखी पांढरी होती. म्हणूनच तिच्या अत्यंत गोरा रंगामुळे तिला देवी महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. आता आपण नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा कशी करावी आणि त्यामुळे भक्तांना कोणते फायदे मिळतात याबद्दल अधिक जाणून घेऊया. महागौरी ही छाया ग्रह राहूची अधिपती आहे. म्हणून राहूच्या नकारात्मक प्रभावांनी ग्रस्त असलेल्या भक्तांनी देवी या रूपाची पूजा करावी. यामुळे राहू दोषामुळे येणाऱ्या अडचणींपासून मुक्तता मिळते. महाअष्टमीला विवाहित महिला आपले सौभाग्य रक्षण करण्यासाठी देवीला चुनरी अर्पण करतात.
महाअष्टमीला अनेक घरांमध्ये कन्यापूजन देखील केले जाते. मुलींना दुर्गा देवीचे रूप मानले जाते, म्हणून या दिवशी मुलींना घरी बोलावून त्यांना हलवा, पुरी, खीर इत्यादी पदार्थ खाऊ घातल्याने दैवी शक्तीचे सर्व सुख प्राप्त होते. देवी महागौरीचे ध्यान केल्याने भक्तांमध्ये सद्गुणी विचार वाढतात आणि त्यांच्या चंचल मनांमध्ये एकाग्रता येते. मातेची पूजा केल्याने तिच्या भक्तांचे दुःख नष्ट होते आणि मातेच्या कृपेने ते त्यांचे जीवन समृद्धपणे जगतात.